जनतेच्या मनातील हिंद केसरी मैदान म्हणजे पेडगावचं मैदानामध्ये आणि या मैदानात आपले बोटच्या सर्जाचे मालक म्हणजे नाना भेटलेले आहेत आपल्या नाना नमस्कार नमस्कार काय सांगाल आत्ता जस्ट का का? आलाय काय नाही आलोय मी रात्री बर मी आता जस्ट आलोय आणि आता सर्जा जवळ चाललोय प्रेक्षकांची एवढी गर्दी झाली असंख्य बैलगाडी मालक इथे पेडगाव मैदानात आलेत कसं वातावरण जनतेच्या हृदयातलं मैदान आहे वातावरण अति सुंदर आहे आणि पहिला टाइम मी टाइम बाय टाइम मी सकाळी उठल्यानंतर ज्या टाइम टीव्ही लावला हॉटेलला त्या टाइम पहिला गट सुटलेला बघितला आम्हाला आनंद वाटला ते गुरुचा म्हणजे मोरे सरांनी जसं सांगितलं मोरे सरकारांचा जो नियोजन आहे जसं प्रत्येक मैदानला असूत तसा ते स्वतःच आज मैदान करून दाखवलं बरोबर आता सध्या आज प्रेक्षकांच्या मनातील जोडी पळणार आहे पैरा याआधी पण का आलेला म्हणजे आपला घोडचा सर्जा आणि दशम हिंद केसरी या जोडीविषयी काय सांगाल आता ही जोडी तर तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे एकदम सुंदर पळते आणि जनतेच्या मनातली जोडी आहे हा जेव्हा जेव्हा ही जोडी पळाली तेव्हा अपराजित जोडी आहे फायनलचा गुलाल घेतेच ही जोडी हो फायनलचा उलाल घेते बर नियोजन कसं करण्यात आलेलं ना कारण मला वाटते भरपूर दिवस झाले हा पैरा झालेला ना पहिला आमचा भरपूर दिवस अगोदर झालेला होता आणि त्या दिवशी राहुल बाईंनी गुरुसाहेबच्या मैदानामध्ये ओपन पण तुम्हाला सगळ्यांना केला होता म्हणजे आम्ही सस्पेंड नव्हता ठेवला बरोबर आता मैदानात आलाय तुम्ही सर्जा सापडते का तुम्हाला <laughs> आता मला माझा सर्जा मला सापडतो मित्रांनो मेसेज म्हणजे एवढी गर्दी झाली आता दादांनी मॅप लावलेला आहे तरी पण सर्जा सापडत नाहीये एक प्रकारे दादा काय अपेक्षा राहतील या पेठगावच्या मैदानामध्ये इंदकेशरी व्हायची परत एकदा आता ट्रिपल इंदकेशरी आहे चतुर्थ व्हायची इच्छा आहे चतुर्थ व्हायची इच्छा आहे आपल्या सोबत जो बकासूर पाहणार आहे त्याबद्दल काय सांगाल बकासूर तो देवच आहे त्याच्याबद्दल काय बोलणार आपण कुसेगाव मैदानात ही जोडी पाहिलेली प्रेक्षकांची म्हणजे डोळ्याचं पारण पेडलेलं या जोडी कडणी पळून आम्ही एक नंबर केला होता म्हणजे जबरदस्त स्पीड लागलेली आहे या एक प्रकारे जेव्हा जेव्हा ही जोडी प्रेक्षकांची गर्दी भरपूर असते प्रेक्षकांचे हो हे बघा आम्ही मलक आहेत पण जी धमक आहे ती त्या बैलांच्यात आहे आणि प्रेक्षकांच्या आशीर्वादामध्ये बरोबर बकासूरची हॅट्रिक होणार काच होणार सगळ्यांचा आशीर्वाद आहे होणार म्हणजे आम्ही नाही सांगत हा जो प्रत्येकांचा जो त्याच्यावरती असलेला प्रेम आणि आशीर्वाद आहे त्याच्यातून व्हायला पाहिजे असं माझ्या पण प्रकाश उरला शुभेच्छा नक्कीच शुभेच्छा राहतील आणि कालच गट काळाले नाना यावेळेस सस्पेन्स काहीच राहिलेलं नाही कालच पहिरे काय आले सगळे कालच काळाले होते आणि आम्ही त्याच्या अगोदर गुरुसाळ्याला तुम्हाला सांगून बघा झालं होतं सर्व पहिरे काय आले काल आणि या मैदानामध्ये एक नियम लागू करण्यात आला दोन्ही बैलगाडी मालकांना एकच चिठ्ठी तो नियम कसं वाटतो सुंदर आहे चार चार चिठ्ठ्या टाकायच्या कोणाच्या मधून आपण पळतो बरोबर आहे पण आज असं आहे ना ज्याच्या धमक बर पेडगावचा पहिलाच अनुभव आहे तुमचा कशा प्रत्येक मैदानाला मी आलेलो आहे पण आज माझा मैदानाला पळायचा पहिला तुमचा पहिलाच अनुभव आहे फाटीवरती सरजा पळलाय का आपलं कसं काय नाही मला वाटतं नाही एवढं माझ्या लक्षात नाहीये प्रथमच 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 आहे चालेल तर मला सांगा आजची जी प्रेक्षकांची तुफान गर्दी झाली अशी तुफान गर्दी बघितल्या तुफान गर्दी बघतो ना त्या टायमाला असं वाटतं की माझ्या सरजाने काहीतरी कमवलं त्याच्या स्वतःच्या पळाच्या ताकदीवर त्यांनी तेवढं प्रेम कमवलं नवीन नामकरण केलं त्याचं मागच्या माणसा जोरदार बेताच पण त्या माणसाने ज्या टायमाला सर्जाची वावा केले मी त्यातले गुण काहीतरी ओळखूनच केले बुलेट नाही सॉरी रॉकेट रॉकेट चालतंय ना ना शुभेच्छा राहतील तुम्हाला आणि मित्रांनो गट क्रमांक सत्त्याऐंशी मध्ये ही जोडी आपल्याला पाहताना पाहायला मिळणार शुभेच्छा हो नाना